ST बसने प्रवास करणाऱ्या व बसमध्ये चढताना मुद्दाम धक्काबुक्की करून महिलांचे दागिने चोरणाऱ्या महिलांना नेवासा पोलिसांनी जेरबंद केले. ST बसने प्रवास करणाऱ्या महिलांच्या पिशवीतील सोन्याचे दागिने हात घालून चोरणाऱ्या महिला चोरांचा सर्वत्र सुळसुळाट आहे. बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मीरा मच्छिंद्र डेंगळे, वय वर्ष 65, राहणार लोणी, तालुका राहता या लोणी प्रवराला जाण्यासाठी भगवानगड ते नाशिक या बसमध्ये चढत असताना प्रवाशांच्या गर्दीचा फायदा घेऊन गळ्यातील 42,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी व डोरले कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरले. याबाबत पोलीस ठाणे नेवासा येथे मीरा डेंगळे यांनी फिर्याद दाखल केली होती. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदवला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अजय साठे, पोलीस नाईक अरुण गांगुर्डे, किरण पवार यांनी हाती घेतला होता. या अनोळखी संशयित महिला चोरांबाबत नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तपासादरम्यान तातडीने नेवासा बस स्थानक परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली असता नागरिकांनी माहिती दिल्याप्रमाणे संशयित महिला दिसून आल्या होत्या. संशयित महिलांची ओळख पटवण्यासाठी नेवासा पोलिसांनी मागील 7 दिवस नेवासा ते श्रीरामपूर बस स्थानकापर्यंत CCTV footage तपासणी केली. तसेच त्या राहत असलेल्या ठिकाणापर्यंत CCTV footage तपासणी करून नाव निष्पन्न केली. नेवासा पोलीस सदर संशयित महिलांच्या घरापर्यंत पोहोचताच व पोलिसांना पाहताच कावऱ्या बावऱ्या झाल्या. त्यांना नेवासा बस स्थानकातील चोरीबाबत विचारपूस केली असता सुरुवातीला नकार दिला, परंतु पोलिसी खाक्या दाखवण्याची भीती घालताच नेवासा बस स्थानक येथे सोन्याचे दागिने चोरी केल्याबाबत कबुली दिली. तसेच फिर्यादी महिलेने चोरलेले सोन्याचे दागिने काढून दिले. सदर 1 कांताबाई कमल लोंढे, 2 सरस्वती दत्तू खंडारे, दोन्ही राहणार अशोकनगर श्रीरामपूर या महिलांना ताब्यात घेऊन अटकेची कार्यवाही केली आहे. यापूर्वी देखील नेवासा बस स्थानक येथून चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. या घटनेमध्ये ह्या अटक महिला आरोपी महिलांचा काही संबंध वगैरे आहे का याचा देखील तपास केला जाणार आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.